एक मराठा
यांना न्याय, सर्व गुन्हेगारांना अटक, संतोष देशमुख यांना, संतोष देशमुख यांना न्याय. शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा
न्याय, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय. स्थापन केलेल्या SIT मार्फत, स्थापन केलेल्या SIT मार्फत योग्य ते चौक करण्यात आलेला गुन्ह्याचा तपशील, गुन्ह्याचा तपशील योग्य.
तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची दिवसाढवळ्या अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधार्थ मागील 10 दिवसापासून या प्रकरणावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून होतो. पण सकल मराठा समाजाच्या वतीनं आज जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत हिवाळी अधिवेशनामध्ये जोरजोऱ्यामध्ये सभागृह गाजवणारे राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही निवेदनामार्फत आमच्या मागण्यांचं निवेदन त्या ठिकाणी सुपूर्द केलेलं आहे. 10 दिवस ओलांडून सुद्धा या प्रकरणातला मुख्य आरोपी अजूनही अटक केल्या जात नाही. या कटामधला मुख्य सूत्रधार अजूनही मोकाट फिरतोय. याचा अर्थ कुठं ना कुठंतरी मुख्य आरोपींना या राज्यकर्त्यांचं बळ आहे असा आरोप सकल मराठा समाजाचा आहे. म्हणून पहिल्यांदा सकल मराठा समाज Maharashtra च्या वतीनं आणि नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या प्रकरणामध्ये असणाऱ्या आरोपीला अटक होत नाही म्हणून या शासनाचा पहिल्यांदा तीव्र निषेध करतो. जेव्हा या शासनाचा तीव्र निषेध करताना मनामध्ये कुठेतरी वेदना होतात, सकल मराठा समाजाचं कार्य असेल किंवा गावातल्या सबंध 18 पगड जातीचं आणि समूहाचं कार्य असेल, ज्या ज्या ठिकाणी संतोष देशमुखांनी आपली भूमिका आग्रही ठेवून आपलं सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत होते, अशा सामाजिक कार्यकर्त्याचा खून म्हणजे घटनेला, कायद्याला काळीमा फासणारी गोष्ट आहे. ही काळीमा फासणारी गोष्ट येणाऱ्या काळामध्ये आरोपींना अटक करून जर ती गोष्ट साध्य करायची असेल तर शासनाला ओके आहे, अन्यथा येणाऱ्या 8 दिवसामध्ये हिवाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर नांदेडसह मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये खूप मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभा करण्यात येईल.